संपूर्ण देशभर धुळवडीचा उत्साह आहे आणि जसे सामान्य नागरिक, सेलिब्रिटीज धुळवडीचा आनंद लुटतायत, त्याचबरोबर राजकीय नेते सुद्धा त्यात काही मागे नाहीत. थेट जाऊयात मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे तिथे आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत rahul shewale, amey khopkar असे काही राजकीय नेते. थेट जाऊयात हेमंत.
हा आला की डीजे बंद असतो.
ऋषाली, आपण पाहू शकता सेलिब्रिटींची होळी तर साजरी होतीच आहे, पण राजकीय नेते मंडळी एकत्र आणि ते पण शिवसेना आणि मनसेचे नेते एकत्र पद्धतीने होळी साजरी करतात, हे कुठेतरी वेगळ्या पद्धतीचा संदेश देणार आहे. आणि मराठी सण आहे, मराठी सणामध्ये आज शिवसेना आणि मनसे एक साथ आहे. अमेयजी, काय वाटतंय, rahul shewale तुमच्या होळीमध्ये सहभागी झाले?
मला का मला असं वाटतं की ही रंगकर्मीची होळी आहे, याच्यामध्ये कुठलाही तुम्ही राजकीय पक्ष किंवा राजकीय कोण नेते नेते आले असेल असं करू नका. आज सन्माननीय खासदार rahul shewale साहेब हे रंगकर्मीच्या मागे ते सातत्याने उभे असतात आणि आज ते त्यांनी आज आम्ही त्यांना आमंत्रण दिलं होतं, त्यांनी आज भेट दिलेली आहे. आणि ही ही कुठल्याही एका राजकीय पक्षाची रंगपंचमी नाही, ही कलाकारांची आणि फक्त रंगकर्मी यांची रंगपंचमी होळी आहे. तर आपण आपला हा मराठी मनाचा सण आपण आज जल्लोषात आणि जोशात साजरा करू.
पण निवडणूक आहेत, निवडणुकीमध्ये एक वेगळ्या पद्धतीने तो प्रचारही सुरू झालेला आहे.
जेव्हा आम्ही विधानसभेचा प्रचार सुरू करू त्यावेळेला ह्या गोष्टी बोलू. आता आपण सगळेजण एन्जॉय करूया.
राहुलजी एन्जॉय करताय, पण मनसे बरोबर होळी साजरी करताय,
या ठिकाणी सर्व मी पण राजकीय पक्षाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित नाही आहे. या ठिकाणी मी रंगकर्मी परिवाराचा एक हितचिंतक या नात्याने या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे याला कुठलाही राजकीय रंग देऊ नये, कारण होळीला कुठला रंग नसतो, होळीला एकात्मतेचा रंग असतो आणि ते एकात्मतेचं प्रतीक म्हणून आज ही रंगकर्मीची होळी आपल्याला दिसून येत आहे.
पण आज एक वेगळा संदेशही देत आहे, वोट फॉर च्या पद्धतीचा ते संदेश आहे, नेमकं काय?
आज आम्ही सकाळपासून जी लोकशाही मजबूत होण्याकरता जो लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला जो अधिकार आहे मतदान करायचा, तो तो रंग तुम्ही महत्त्वाचा माना. होळीच्या रंगात विविध रंगांनी तुम्ही साजरी करा होळी, पण हा बोटावरचा हा जो शाईचा रंग आहे मतदानाचा, तो रंग आयुष्यात महत्त्वाचा म्हणून जास्तीत जास्त मतदान करा.
शाईचा रंग, लोकशाहीचा रंग.
हा फार महत्त्वाचा आहे, कारण मतदानाचा हक्क सगळ्या सगळ्यांनीच बजावला पाहिजे आणि तो बजावला पाहिजे हा त्याचा अधिकार आहे. मी सांगणं यापेक्षा त्याचा तो अधिकार आहे आणि तो त्यांनी घेतलाच पाहिजे. बाकी मी सन्माननीय खासदार यांच्या प्रत्येक मताशी सहमत आहे.
abhijit panse, आज एक खांद्याला खांदा लावून तुम्ही rahul shewale यांच्या बाजूला उभा आहेत, प्रचारही त्या पद्धतीचा rahul shewale यांनी सुरू केलाय, मतं मागताना दिसतंय, एक संदेशही देतात, काय वाटतं?
मला खांदा द्यायला लावतोस की काय तू?
खांद्याला खांदा, निवडणुकीचा खांदा वेगळा.
नाही, सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे हा खरं रंगकर्मींची होळी आहे, कलाकारांची होळी आहे आणि राहुल कायम रंगकर्मींच्या मागे. ही काय आजची गोष्ट नाही की rahul shewale काय आज आले नाही आहेत. रंगकर्मीच्या कायम सगळ्या कार्यक्रमात, सगळ्या होळींमध्ये ते हितचिंतक म्हणून कायम बरोबर राहिलेले आहेत. पूर्वीचे माझे मित्र आहेत.
ठाकरे चित्रपटाचे आपण त्या पद्धतीने दिग्दर्शनही केलेलं आहे.
मला असं वाटतं त्यामुळे चित्रपट, कला आणि ही होळी रंगकर्मीची मराठी मनांसाठी असलेली आणि मराठी सणांसाठी आम्ही आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय रंगाच्या पलीकडे, आणि हे उदाहरण मला नेहमी द्यावंसं वाटतं की मतभेद असू शकतात, पण आमचे मनभेद मराठी सणांविषयी कधीच नसू शकतात.
रीटाजी, मनसेच्या सरचिटणीस,
खरं तर सगळ्यांना मी होळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले आहे इथे. पक्षाचं आणि राजकीय हे न बोलता मी आज जे माझे सगळे कलाकार आहेत, अमयजी आहेत, राहुलजी इथे आले किंवा अभिजित, हे सगळ्यांना मिळून होळीची शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो आहे.
मराठी सणाची ही होळी कशा पद्धतीने पुढे काय संदेश देणार आहे?
नाही, मला असं वाटतं प्रत्येक हा होळी सण नाही, प्रत्येक सण हा प्रत्येक मराठी माणसाने तेवढाच अभिमानाने, गर्वाने, जल्लोषात, जोशात हा साजरा करायला हवा आणि आपली संस्कृती ही टी-, आपल्याला टिकवायलाच पाहिजे. त्या पद्धतीने मला असं वाटतं की प्रत्येक महाराष्ट्रातला मराठी माणूस हा सण साजरा करतो.
पारंपरिक आपले सण साजरे केले पाहिजेत असं मला वाटतं. जे काय असेल तसं. पण आता जे काय कोर्टा थ्रू म्हणा, शासना थ्रू म्हणा, जे काही रिस्ट्रिक्शन येतं ते त्यांनी घालवावं असं मला वाटतं. शिथिल करावं किंवा त्याचा जो आवाज असेल तो आम्ही कमी करू, पण ती मजा करायला द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
कशाला आवाज कमी करू?
निश्चित स्वरूपात जे हिंदू संस्कृती आणि परंपरा आहे आपली ती जोपासण्याचं काम मागच्या पिढीने केलं आणि तीच परंपरा पुढे नेत आजची पिढी ती परंपरा आणि संस्कृती जोपासण्याचं काम करत आहे. त्यामुळे कोर्टाकडून जी बंधनं येतात हिंदू सणांवर, तर त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने कारवाईने पुनर्विचार करायला पाहिजे आणि सर्व सर्वांच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजेत.
प्रेक्षक विचारतात की ही निवडणुकीपुरती एकी नाही ना तुमची?
होळीच्या रंगात तुम्ही आमचे चेहरे ओळखले नाहीत तरी चालेल, आम्ही रंगकर्मी म्हणून इकडे एकत्र जमलेलो आहोत. आणि निवडणुकीचा मोसम आपल्या देशात कायमच असतो, त्यामुळे मराठी सण साजरे करताना निवडणुकांचे अडथळा येऊ नये असं आम्हाला नेहमी वाटतं. त्यामुळे प्रत्येक सण आम्ही एवढ्याच जोशात साजरा करतो आणि मराठी सण, मराठी सणांमध्ये आम्ही अग्रेसर कायम असतोच.
त्याला लोकसभा मनसे लढत नाही, पण मनसेने अजून तो पत्ता खोलला नाही, कोणाला पाठिंबा?
नाही, ते निर्णय आमचे साहेब घेतील कोणाला द्यायचंय पाठिंबा. पण मला असं वाटतंय की आज जेव्हा मी शिवाजी पार्कवरनं पण येत होते, जसं अमयजी म्हणाले की मराठी संस्कृती आणि मराठी सण हे जपले पाहिजे, आणि ते मला आज दिसलं की आज मोठ्या प्रमाणात लोक हे साजरा करतात.
बरोबर. आणि हेमंत, एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे राजकीय नेते मंडळी राजकीय दृष्ट्या किंवा त्या कारणासाठी नाही तर संस्कृती जपण्यासाठी आणि एक रंगकर्मींच्या मागे उभे असलेले हे ठाम पाठिंबे आहेत, म्हणून हे सगळे एकत्र आलेले आहेत.
श्वेता, आपण पाहिलं.
तर पक्ष कोणताही असो असं त्यांचं म्हणणं. धन्यवाद तुम्ही त्यांच्याशी संवाद साधलात आणि दिलेल्या माहितीसाठी. तर होळी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.